नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 24 जून आपण आलो आहोत पुणे gultekdi मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्यांचे भाव. शेपाची भाजी 17 रुपये ते 22 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. 17 रुपये ते 22 रुपये पेंडी. मेथी भाजी 15 रुपये ते 20 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. 15 रुपये ते 20 रुपये पेंडी. देशी कोथिंबीर 20 रुपये ते 25 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. 20 रुपये ते 25 रुपये पेंडी. हायब्रिड कोथिंबीर 15 रुपये ते 20 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. दोडका एक नंबर 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 35 रुपये ते 40 रुपये किलो. एक नंबर काकडी 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. 25 रुपये ते 30 रुपये. 2 नंबर काकडी 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. काकडी पाहू शकता. 3 नंबर काकडी 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. काकडी पाहू शकता, 15 रुपये ते 20 रुपये किलो. दुधी भोपळा एक नंबर 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि 2 नंबर साधारणतः 9 रुपये ते 13 रुपये किलो दर भेटलेला आहे. आज दुधी भोपळ्याची आवक जास्त प्रमाणात आहे. कारलं एक नंबर 45 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 45 रुपये ते 55 रुपये किलो. लाल वांग एक नंबर 25 ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि लाल वांग 2 नंबर 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. हिरवं वांग 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 25 रुपये ते 30 रुपये किलो. वांग पाहू शकता, 25 रुपये ते 30 रुपये किलो. एक नंबर गवार 70 रुपये ते 80 रुपये किलो दर भेटलेला आहे. 2 नंबर गवार 30 रुपये ते 40 रुपये किलो. मिरची एक नंबर 35 रुपये ते 42 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 35 रुपये ते 42 रुपये. आणि ढोबळी मिरची 2 नंबर 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे.
कोबी एक नंबर 20 रुपये ते 22 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 20 रुपये ते 22 रुपये किलो. फ्लॉवर 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 30 रुपये ते 35 रुपये किलो. एक नंबर टोमॅटो 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. एक नंबर टोमॅटो. आणि दोन नंबर टोमॅटो 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवी मिरची 60 रुपये ते 65 रुपये किलो दर भेटलेला आहे आज.
70 रुपये किलो, 70 रुपये किलो.
60 रुपये ते 65 रुपये किलो. ती मिरची 50 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे. मिरची पाहू शकता, 50 रुपये ते 55 रुपये किलो. शेंग एक नंबर 90 रुपये ते 95 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. भुईमुग शेंग आज सरासरी 40 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे. 40 रुपये ते 55 रुपये किलो. घेवडा शेंग एक नंबर 80 रुपये ते 90 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 80 रुपये ते 90 रुपये किलो. एक नंबर लिंबू 60 रुपये ते 65 रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर लिंबू 60 रुपये ते 65 रुपये किलो. आणि दोन नंबर लिंबू 50 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. पपई एक नंबर 11 रुपये ते 13 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 11 रुपये ते 13 रुपये किलो. आग्रा बटाटो 23 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि इंदोर बटाटो 27 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटा पाहू शकता, इंदोर बटाटो.